नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत veg kofta curry. Veg kofta curry बनवण्यासाठी मी इथे एक दुधी भोपळा घेतला आहे, तो मी हाफ साईजमध्ये कट करून घेतला आहे. चला आता त्याची साल काढून घेऊया. भोपळ्याची साल काढून झाल्यानंतर त्याला आपण खिसून घेणार आहोत. भोपळा चांगला खिसून झाल्यानंतर त्यामधील पाणी आपण काढून घेणार आहोत. सर्व पाणी काढून घेतल्यानंतर आता त्यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेणार आहोत. तर सुके मसाले घालण्यासाठी इथे आपण 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे, गरम मसाला घातलेला आहे, थोडीशी आमचूर पावडर घातलेली आहे. नंतर थोडंसं आपण लाल तिखट घातलेलं आहे, ओवा घातलेला आहे. नंतर आपण थोडीशी आता त्यामध्ये कोथिंबीर मिक्स करून घेणार आहोत आणि आले लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत. आता हे सर्व मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत भोपळ्यामध्ये. ते मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा बेसनचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता बेसनचं पीठ चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. मीठ आपण हे लास्टलाच घालणार आहोत, कारण भोपळ्याला लगेच पाणी सुटलं जातं. तर आपण आता याचे छोटे छोटे बॉल बनवून घेणार आहोत. इथे मी एकदा सर्व बॉल बनवून घेणार आहोत आणि नंतर आपण त्यांना तळून घ्यायचे आहेत. तर एका गॅसवर आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपण कोफ्ते तळून घेणार आहोत. कोफ्ते कमी गॅसवर चांगले तळून घ्यायचे आहेत. कोफ्त्याचा कलर चेंज झाल्यानंतर आपण कोफ्ते काढून घेणार आहोत. कोफ्ते एकदम कमी गॅसवर वरून क्रंची आणि आतून सॉफ्ट असे तळून घ्यायचे आहेत. चला तर आता आपले इथे कोफ्ते तळून झालेले आहेत. तर आपण ग्रेव्हीची तयारी करू. मी इथे एक टोमॅटो, 2 कांदे, आलं आणि कोथिंबीर घेतलेले आहे. कांद्याचे आणि आल्याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे आपण कांद्याची आल्याची चांगली पेस्ट बनवून घेतलेली आहे. आपण एक कढई गरम करून घेऊया, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे मी कोफ्ते तळलेलंच तेल त्यामध्ये वापरलेलं आहे. इथे मी काही खडे मसाले त्यामध्ये घालून घेणार आहे. खडे मसाले चांगले भाजले की त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. मी इथे अर्धा चमचा जिरे घालून घेतले आहे. जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये बनवून घेतलेली पेस्ट घालून घ्यायची आहे. तर ती पेस्ट आपण तेलामध्ये आता चांगली भाजून घेणार आहोत. गोल्डन कलर आल्यानंतर त्यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊया. इथे मी गरम मसाला घातला आहे, थोडंसं हळद घातलेली आहे. नंतर यामध्ये मी 1 चमचा धने पावडर घालणार आहे आणि नंतर त्यामध्ये मी इथे थोडासा किचन किंग मसाला घालून घेणार आहे आणि नंतर 1 चमचा लाल तिखट घालून घेणार आहे. हे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आता आपण टोमॅटो आणि कोथिंबीरीची बनवलेली पेस्ट घालून घेणार आहोत.
तर आता ही पेस्ट मसाल्यांमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. पेस्टमधून चांगले टोमॅटो आणि कांदाच्या पेस्टमधून चांगलं तेल बाहेर येऊपर्यंत आपण ते भाजून घ्यायचं आहे. थोडंसं झाकून ठेवूया त्याला. नंतर यामध्ये आपण अर्धा चमचा बेसनचं पीठ घालून घेणार आहोत आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ग्रेव्हीमधून तेल चांगलं बाहेर आलेलं आहे. तर आपण यामध्ये आता पाणी घालून घेऊ. इथे मी गरम पाणी घातलेलं आहे. इथे मी अर्धा ग्लास गरम पाणी घालून घेतलं आहे आणि ते ग्रेव्हीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्हीमध्ये चांगलं पाणी मिक्स झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. इथे आपण थोडंसंच मिठाचा वापर करणार आहोत, कारण आपण आधी कोफ्त्यामध्ये मिठाचा वापर केलेला आहे. ग्रेव्ही आता 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया आणि चांगली शिजवून देऊया. ग्रेव्ही चांगली शिजलेली आहे. आता तिला चांगली मिक्स करून घेऊया आणि नंतर आता आपण तयार करून घेतलेले यामध्ये कोफ्ते घालून घेणार आहोत. तर आपण यामध्ये थोडे थोडे करून कोफ्ते घालून घ्यायचे आहे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता सर्व कोफ्ते मिक्स करून घ्यायचे आणि नंतर ही ग्रेव्ही आणि कोफ्ते आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे आपली व्हेज कोफ्ता तयार झालेली आहे.